आठवड्यामध्ये आम्ही माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने आम्ही निवेदन दिलं होतं की राजमाता जिजाव चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते धाराशिवचे बस स्टँड ते भवानी चौक त्या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे हजारो नागरिक त्या रस्त्याने प्रवास करतात विद्यार्थी आहेत वयस्कर माणसं आहेत मुलं महिला आहेत परंतु रस्ता कुठेच नीट नसल्यामुळं अनेक अपघात या ठिकाणी घडलेले आहेत आम्ही मान्य कार्यकारी अभियंत्यांना निवेदन दिलं होतं की येत्या आठ दिवसामध्ये त्या रस्त्याची खट्टे बुजवा अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आज सार्वजनिक बांधकाम विभागाला उशिरा जा चाग आली आणि आज सांजा रोड बीएसएन ऑफिस समोर या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे आम्ही शिवसेनेचे शिष्टमंडळ या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर त्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य कैलासदा पाटील माजी नगराध्यक्ष नंदुबाई राजेनिंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिष्टमंडळाने ही मागणी केली होती की आठ दिवसामध्ये या रस्त्याची डागडुजी करावी व हा रस्ता कायमस्वरूपी नवीन करण्यात यावा म्हणजे राष्ट्रमता जिजाऊ चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक ते धाराशिव बस स्टँड ते सांजा रोड भवानी चौक या हा पूर्णता नवीन रस्ता करण्यात यावा मान्य कार्यकारी अभियान त्यांनी सांगितलेलं आहे सदरील कामाची निविदा प्रक्रिया झालेली आहे परंतु त्याला विलंब लागेल त्याच्यामुळे आम्ही तात्पुरता या पावसाळ्यामध्ये नागरिकांना तिला मिळावा व तात्पुरते खटी पुसून द्यावे अशी मागणी केली आज त्या कामाला सुरुवात झालेली आहे खूप दिवसापासून आमची मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सांजा गावापर्यंत हा रोड रोड जो आहे त्याचे अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे पावसाळ्यामध्ये तर आठशे सुरू त्या रोडला येत रोड वरून प्रवास करताना मोद किंवा खेळ असतो का त्याप्रमाणे नागरिकांना इथून कर ला करावी लागते त्याच्यामुळे आमदार कैलादा पाटील व दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बीएनसी ऑफिसला चव्हाण साहेबांना भेटलो त्यांना निवेदन दिलं शिवसेना आणि मार्फत निवेदन दिलं की हा रस्ता नीट करण्यात यावा या रस्त्याची तात्पुरती तालुक्याची करावी आणि कायम सोय म्हणून या इथे नवीन सिमेंट रोड करण्यात यावा ही आमची मागणी होती आज त्यानुसार बीएनसीच्या अधिकाऱ्यांनी काम चालू केलेलं आहे लवकरच नवीन रोडचं हे काम चालू करतील